ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार हे जालना येथे आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी तीन दिवसांपूर्वी जालना जिल्ह्यातील भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये शीला भालेराव या गरोदर मातेच्या पोटाला उपस्थित असलेल्या डॉक्टरकडून जेलीऐवजी सोनोग्राफी करताना ॲसिडचा वापर करण्यात आला. यामध्ये सदर महिला गंभीर जखमी झाली. तिच्या पोटाला प्रचंड वेदना झाल्या, तरीसुद्धा तिला भोकरदन ग्रामीण रुग्णालयातच ठेवून तिच्यावर उपचार सुरू आहेत. त्या महिलेवर चांगल्या ठिकाणी उपचार करावे आणि दोषी डॉक्टरवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी जालना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली असून त्यांनी सरकारवर जोरदार टीका सुद्धा केली आहे. आमच्या दलितांच्या आया बहिणी तुम्हाला लाडक्या बहिणी वाटत नाहीत का, असा सवाल सुद्धा त्यांनी यावेळेला उपस्थित केला आहे.
धक्कादायक बाब आहे. मी जालन्याच्या आज मोर्चामध्ये आलो, मला ही बाब कळाली आणि पायाखालची जमीन सरकली की एवढं निष्क्रियता, थोडीही संवेदना नाही. तुम्ही जेलच्या ऐवजी ऍसिड लावताय आणि हा मुद्दा दाबण्याचा प्रशासन त्या ठिकाणी प्रयत्न करताय. आज महाराष्ट्रात दलितांवरती अन्याय अत्याचार सुरू आहे. शीला भालेराव, शीलाताई भालेराव नाव आहे तिचं, बौद्ध समाजाची, ती दलित आहे म्हणून तुम्ही असं त्यासोबत वागणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्थित देता येत नाही आणि घटना बाहेर आली तर तुम्ही दाबायचा प्रयत्न करता. मी स्वतः भोकरदनला जाऊन या पीडित महिलेची भेट घेणार आहे. राज्य सरकारला आवाहन करतोय, आरोग्य मंत्र्यांना आवाहन करतोय, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतोय की तात्काळ या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या महिलेला जालन्याच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये, इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये आणून तिचा जीव वाचवावा. यांना प्रशासनाला प्रकरण दाबण्यासाठी तिचा हत्याकांड सुद्धा घडू शकतात अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे या घटनेचा मी निषेध करतो आणि जे जे याला कारणीभूत आहे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी या पीडित कुटुंबाची लवकरच भेट घेऊन त्या संदर्भात आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घेणार आहे, कुणालाही सोडणार नाही.
परत एक प्रकरण घडलंय भोकरदनमध्ये, विटा गाव आहे, त्या गावात सुद्धा एका महिलेला एका खाजगी डॉक्टरांकडून इंजेक्शन देण्यात आलं व त्या महिलेचा स्पॉटवरच डेथ झाली. प्रकरण आहे केदारखेडा एका खाजगी रुग्णालयात. त्या पीडितेला पण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला, धमकवण्यात आलं व प्रकरण तिच्याकडून लिहून घेण्यात आलं की मी कुठलीही तक्रार करणार नाही. काय वाटतं, भोकरदनमध्ये अत्याचार वाढले?
नाही, शंभर टक्के भोकरदनचं भोकरदनमध्ये अत्याचार वाढलेले आहेत, अनेक प्रकार समोर येत आहेत. मी जालन्यामध्येच येत आहे भोकरदन. मी जिल्हाधिकाऱ्यांना, एस पींना आवाहन करतो की त्यांनी तात्काळ या भोकरदनच्या तालुक्यामध्ये अशा किती केसेस आहेत याचा असणारा तपास करावा आणि त्यांना जाऊन भेटून याची चौकशी करावी आणि त्यात न्याय देण्याची भूमिका घ्यावी. मी या दोन्ही केसमध्ये गांभीर्याने लक्ष घालून भेट देणार आहे.
प्रशासन.
हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर रायगड जिल्ह्यात सर्वत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जल्लोष केला. पाली सुधागड येथे देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुकाध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भर पावसात जल्लोष व्यक्त करण्यात आला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही भाऊ महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी एकत्र आले आणि हा पहिलाच विजय झाला. भविष्यात दोन ठाकरे बंधू एकत्र राहावेत तरच महाराष्ट्र वेगाने पुढे जाईल असे जनतेच्या मनात आहे, हे वक्तव्य सुनील साठे यांनी केले. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, तर बल्लाळेश्वर मंदिर परिसरात नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतलेला आहे. आज राज्य सरकारने काल जाहीर केलं की हिंदी सक्ती रद्द केलेली आहे, तर हा हिंदी सक्ती रद्दीचा रद्दचा विजय जो आहे तो सन्माननीय राजसाहेबांचा आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्रात काय घडतं ते अख्ख्या देशाने बघितलेलं आहे. म्हणजे देशातला सगळ्यात सगळ्यात मोठा पक्ष जो आहे त्याला त्यालाही नमवण्याचं काम दोन ठाकरेंनी केलेलं आहे आणि हा ठाकरे ब्रँड कधीच संपणारा नाहीये. आज सन्माननीय राजसाहेबांनी सोळा एप्रिलपासून हे जे हा मराठीचा विषय जो हातात घेतलेला आहे आणि त्याचा शेवट अतिशय गोड झालेला आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सन्माननीय राजसाहेबच आहेत. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब ज्या राज्यातून येतात त्या राज्यात फक्त गुजराती आणि इंग्रजी शिकवली जाते, मग माझ्या महाराष्ट्रात हिंदी का हा प्रश्न पडतो. कारण इतर राज्य जसं तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल किंवा इतर कुठलंही राज्य असेल, ते प्रत्येकजण आपल्या भाषेबद्दल आपल्या राज्याबद्दल कडवट असतात. तर माझा मराठी माणूस का कडवट नसावा? आपल्या बाहेर येणारे जे लोंढे वाढत आहेत त्या लोंढ्यांच्या निव्वळ फायद्यासाठी हिंदी सक्तीची करण्यात आली होती. आणि काल आमच्या ह्या रेट्यामुळं सन्माननीय राजसाहेबांच्या आंदोलनामुळं आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं हा निर्णय सरकारला घ्यावा लागला आणि हिंदीचा जी आर रद्द करण्यात आला. मी सर्व जे काही जे कोणी आम्हाला स ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं आम्ही.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक असून ते जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. त्यामुळे हे विधेयक मागे घ्यावे किंवा रद्द करावे अशी मागणी आज विविध विरोधी विचारांच्या संघटनांनी एकत्र येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केली. हे विधेयक लोकशाही तत्वांना बाधा आणणारे आणि सत्ताधिकारी प्रशासनाला अधिक अधिकार प्रदान करून नागरिकांच्या हक्कांची आणि सरकारला लोकशाही मार्गाने जाब विचारण्याची गळचेपी करणारे आहे, म्हणून या विरोधात आंदोलन करत आहोत अशी प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांनी दिली.
तीस जून दोन हजार पंचवीस रोजी डावी लोकशाही आघाडीतर्फे तसेच धुळे जिल्ह्यातील भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, सत्यशोधक पक्ष, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष शेकाप पक्ष यांच्या वतीने जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे या आठ विषयाचे निवेदन आम्ही माननीय तसे जिल्हाधिकारी साहेब यांना आज रोजी आम्ही सादर केले असून आमची मागणी आहे की जनसुरक्षा बिल हे रद्द झालंच पाहिजे. म्हणून आज रोजी मुंबई येथे लोकशाही डावी आघाडीतर्फे सर्व संघटनांनी आज मोठं आंदोलन आझाद मैदानावर करत आहेत आणि हे वि विधेयकाला आमचा निषेध आहे. म्हणून धुळे जिल्ह्यातून आम्ही सर्व डावी आघाडी व लोकशाही पक्ष यांनी निषेध करीत आहोत आणि हे जनसुरक्षा बिल रद्द झालं पाहिजे.
आषाढी वारीच्या निमित्ताने डोळ्यात विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन आलेल्या या भाविकांचा विठुनामाच्या गजरात गरबा करतानाचा आनंद गगनात मावेनासा होता. पाऊस चालू असताना देखील भाविक विठुनामाच्या गजरात विठ्ठल मंदिराजवळ पश्चिमद्वार येथे गरबा खेळण्यात मग्न झाले. हिंदी सक्तीचे दोन्ही शासन निर्णय रद्द झाल्याने मुंबईसह नवी मुंबईत जल्लोष साजरा करण्यात आला. याच संदर्भात ऐरोलीमध्ये लावण्यात आलेल्या एका बॅनरने सर्वांचे लक्ष वेधले आहे. या बॅनरवर शोले चित्रपटातील कितने आदमी थे, सरकार दो और तुम तीन, फिर भी वापस लौट कैसे आए या फेमस डायलॉगचा उल्लेख करण्यात आला असून वरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो लावण्यात आले होते. हा बॅनर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून लावण्यात आला असून जणू काही जय आणि वीरूची जोडी महाराष्ट्रातील मराठी लोकांसाठी पुन्हा एकत्रित लढणार असल्याचा संकेतच देत आहे. आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी येथून निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी येथे आगमन झाले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पालखीचे स्वागत करून माऊलीच्या पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले. बारा जिल्ह्यातील शेतकरी शक्तीपीठला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरणार असल्याचे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिले आहे. शक्तीपीठ महामार्गाला काही मूठभर शेतकऱ्यांचा पाठिंबा असल्याचे दाखवून आमदार गोपीचंद पडळकर दिशाभूल करत असून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुपारी घेऊन वक्तव्य करत आहेत. मात्र आज सांगली जिल्ह्यातील रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी होणाऱ्या रस्ता रोकोतून ही बाब स्पष्ट होईल. यामुळे अंकली या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शक्तीपीठ बाधित शेतकरी बचाव कृती समितीचे सदस्य आणि स्वाभिमानाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले आहे. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून केवळ टक्केवारी लाटण्यासाठीच सर्व उपद्व्याप सुरू आहेत, त्यामुळेच याला विरोध आहे आणि राहणार हे आजच्या रस्ता रोकोतून स्पष्ट होईल असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला आहे.
राज्यातील काही लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सुपारी घेऊन या शक्तीपीठ महामार्गाला विरोध नाही अशा पद्धतीचं चित्र निर्माण करतायत. मा माजी आम आमदार गोपीचंद पडळकरांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी अशी मुख्यमंत्र्यांची सुपारी न घेता शेतकऱ्यांच्या बाजूने राहावं. तेही शेतकरी सुपुत्र आहेत आणि शेतकऱ्यांचा या महामार्गा महामार्गाला विरोध आहे की शेतकरी त्यांच्या बाजूचे आहेत. हे चित्र मंगळवारी एक जुलै रोजी होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनातून स्पष्ट होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अंकली या ठिकाणी मंगळवारी सकाळी अकरा वाजता प्रचंड अशा रस्ता रोको आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. तर सांगली जिल्ह्यातल्या शेटफळ्यापासून सांगलीवाडीपर्यंत सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की या रस्ता रोकोमध्ये तुम्ही करो या मरोच्या निर्धारानं, अभी नहीं तो कभी नहीं या न्यायानं, म्हणजे आज जर तुम्ही आंदोलनामध्ये आला नाही तर ह्या जमिनी जाणार, तुम्ही उद्ध्वस्त होणार, हे डोक्यामध्ये ठेवून लहान मुलांसह, बायका पोरांसह, जनावरांसह तुम्ही अंकली या ठिकाणी मंगळवारी सकाळी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की हा रस्ता रोको प्रचंड यशस्वी झाला तर सरकारला दोन पावलं मागच घ्यावे लागतील. त्यामुळं करो या मरोच्या निर्धारानं जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की मंगळवारी सकाळी अकरा वाजता हजारोंच्या संख्येनं अंकली या ठिकाणी उपस्थित राहावं.
प्रत्येक फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या हंगामामध्ये होतो, परंतु बेमोसमात आणि त्यानंतरही दमदार पावसाच्या हंगामात न बहरणारी फुले बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. असे एक आश्चर्य कुडाळमध्ये घडले आहे. सुरंग म्हणजे सुरंगी या बहुचर्चित, अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्याचा मार्च एप्रिल हा ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यातच बहरला आहे. हा चमत्कार कुडाळ तालुक्यातील आवेरे येथे घडला असून आवेरे या गावातील यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलात काही झाडांना बहर आल्याचे आढळून आले. एकंदरीत वातावरणातील बदलांचा परिणाम असल्याचे यशवंत पालकर सांगतात, परंतु बिगर हंगामातील सुगंधी सुरंगीचा बहर हा सुखद धक्का देणारा आहे एवढे मात्र नक्की.
ही म्हणजे कशी आता आमची चार पाच वर्ष झाली ह्या सीझनला येतात. खरा त्याचा सीझन कुठचा मार्च ते एप्रिलपर्यंत, म्हणजे लेट वगैरे झाले तर येतात. पण आता ही कशी हवामानात बदल असेल काय काय असेल ते काय आम्ही सांगू शकत नाही. पण आमची चार पाच वर्ष झाली म्हणजे जून जुलैमध्ये येतात. यावर्षी पाऊस थोडा लवकर झाला म्हणून लवकर पंधरा दिवस नाही, अजून पंधरा दिवस लेट येतात. हे आता आमच्या पावसाळ्यात आल्या कारणानं ते त्याला कसं मार्केटमध्ये पण तेवढे गजरे वगैरे आम्ही थोडेफार बनवतो, पण ते मोठ्या झाडावर काय चढायला वगैरे भेटत नाही. छोटी छोटी झाडं वगैरे असेल तर आम्ही काढून ते गजरे वगैरे बनवतो. पण पावसाळ्यात गजऱ्यांना पण तेवढे डिमांड नसते आणि पाऊस वगैरे लागला तर ते व्यवस्थित पण दिसत नाही, पाणी वगैरे गेलं तर त्याच्यामुळे तेवढं आम्हाला काय त्याचं उत्पन्न असं काहीच नाही, म्हणजे सगळं वेस्ट होतं.
तर आणि त्याच्यापासून म्हणजे कसं बाबा काय फायदा वगैरे काय नाही, नुकसानच होतं आमचं.
सुरंगीचा वापर कशामध्ये होतो प्रामुख्याने?
अ, सुरंगीचा वापर म्हणजे ॲक्चुअली इकडे तर कोण काय करतात काय हे मा माहिती नाही. आम्ही कसे विकतो, त्याच्यानंतर ते सांगतात सेंड बनवतात, पेंड त्याच्यापासून बनवतात, असं म्हणजे सांगतात, ते आम्हाला माहिती आहे. आम्ही फक्त इकडे काय गजरे वगैरे बनवण्यासाठी जास्त करून हे करतात इकडे.
आपलं नाव?
सध्या ग्रामीण भागात पेरणीची लगबग सुरू असताना शेतकरी कुटुंबातील असलेले नांदेडचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी शेताकडे फेरफटका मारला असता त्यांनी पेरणीचा मोह आवरला नाही. त्यांनी आपल्या शेतात सोयाबीनची पेरणी करून शेती आणि मातीशी नाळ कायम असल्याचे आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. खानदेशातील खेळाडूंमध्ये गुणवत्ता अधिक चांगल्या प्रकारची असल्याने हे खेळाडू देशपातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकावे याकरिता सरकारचे क्रीडा विज्ञान तंत्रज्ञानाचे केंद्र कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात स्थापन करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन राज्य आणि युवक कल्याण क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांनी दिले आहे. विद्यापीठाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जिमखाना डे या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या सांगत होत्या.
इथे आपल्या उत्तर महाराष्ट्राच्या विद्यापीठाच्या माध्यमातून जिमखाना डे म्हणून आज इथे साजरा केला गेला. जे विद्यापीठाच्या अंतर्गत जेवढेही कॉलेज येतात आपल्या नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत, तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या मुलांनी चांगलं स्पोर्ट्समध्ये परफॉर्म केलेलं आहे, ज्यांनी मेडल मिळवलेलं आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा, सगळ्या ॲथलीटचा सत्कार आज माझ्या म्हणजे माझ्या माध्यमातून इथे ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे मी या कार्यक्रमाला आलेली होती. आणि अतिशय चांगला ह्या कार्यक्रमाचं आयोजन एक चांगलं विद्यापीठाने इथे केलेलं आहे आणि मला असं वाटतं एक चांगला उपक्रम विद्यापीठाच्या माध्यमातून राबवला जात आहे की स्वतः कुलगुरू असतील किंवा आपले सिनेटचे सगळे सदस्य असतील यांनी पुढाकार घेऊन क्रीडाला सुद्धा तेवढंच प्राधान्य शिक्षणासोबत दिलं पाहिजे ह्या अनुषंगाने हा प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे आज कितीतरी आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या खेळाडूंना एक चांगली संधी मिळते, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट असून पण ते पुढे जाऊ शकत नाही. पण आज विद्यापीठाने ती गरज समजून त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचं खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. माझ्या शुभेच्छा विद्यापीठाला आहे आणि मी पण माझ्या वतीने जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्याच्या माध्यमातून युनिव्हर्सिटीने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे याला पुढे घेऊन जाण्यासाठी जे काही योगदान मला करता येईल तर नक्कीच मी करेल.